धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज या चित्रपटामधील एक सीन अत्यंत व्हायरल होतोय, तो म्हणजे हा सीन जेव्हा छत्रपती संभाजी महाराज हे औरंग्याच्या कैदेत असतात आणि महाराज औरंग्याला भर दरबारात लाथ मारतात. आता ही घटना नेमकी खरंच इतिहासात घडली होती का? तर याचं सरळ सरळ उत्तर आहे नाही. जर अशी घटना औरंग्याच्या दरबारात झाली असती तर नेमकं समोर काय झालं असतं हे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला समोर सांगणारच आहे. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला आता या सीनबद्दल सविस्तर बोलूयात. औरंगजेब एक क्रूर मुघल बादशाह ज्याने गादीसाठी तिच्या स्वतःच्या सख्या मोठ्या भावांना मारून स्वतःच्या जन्मदात्या वडिलांना कैद करून 1658मध्ये वयाच्या जवळपास 50व्या वर्षी स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला. आणि जेव्हा 1689मध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना कपटाने पकडलं गेलं होतं तेव्हा औरंगजेबाचं वय जवळपास 80 ते 83च्या जवळपास होतं. आणि जसं की या सीनमध्ये आपल्याला दाखवलं गेलंय की शंभूराजे अगदी ताकदीने औरंग्याच्या छातीवर लाथ मारतात. जर खरंच इतिहासामध्ये असा प्रसंग घडला असता आणि शंभूराजांनी खरंच औरंग्याच्या छाताडावर लाथ मारली असती तर 80 वर्षाचं म्हातारडं याच दरबारात इथेच मेलं असतं. कारण एक असा अजिंक्य योद्धा ज्याच्या मनगटात एवढा जोर होता की ज्यांनी वाघाचा जबडा फाडला होता. आता विचार करा, याच अजिंक्य योद्ध्याची लाथ या म्हाताऱ्याच्या छाताडावर पडली असती तर नेमकी त्याची अवस्था काय झाली असती. आणि हो, यावेळी संभाजी महाराजांची दहशत एवढी होती की औरंगजेबाने संभाजी महाराजांना पकडण्यासाठी त्याची पगडी फेकून दिली होती. आणि या औरंग्यात एवढी हिंमत मुळीच नव्हती की तो महाराजांच्या एवढ्या जवळ आणि समोर जाऊन उभा राहील. आणि हो, मेकर्सनी फक्त एक फिल्मी टच देण्यासाठी हा सीन शूट केला आहे. तुम्हाला हा सीन कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, अशाच इंटरेस्टिंग आणि अमेझिंग व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra.